नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत कोकणवासियांच्या लाडक्या कुलदेवतेबद्दल, भैरी भवानी माता.
हो.
आपल्याकडे ना बरेच प्रश्न आले होते याबद्दल, म्हणजे उत्सुकता आहे लोकांमध्ये.
हम्म, असणारच.
खास करून तिचं मूळ स्वरूप काय आहे आणि तुळजापूरच्या भवानी देवीशी तिचं नातं काय, म्हणजे ती वेगळी आहे की एकच, याबद्दल थोडा अं, गोंधळ दिसतो.
बरोबर आहे, कारण संगमेश्वर, दापोली, कोकणात बऱ्याच ठिकाणी तिची मंदिरं आहेत.
हो.
पण नेमकी माहिती पटकन मिळत नाही, हे खरं आहे.
तर चला आज जरा याच माहितीत खोलवर जाऊया आणि समजून घेऊया भैरी भवानी मातेला.
नक्कीच.
तर भैरी भवानी मातेच्या उगमाबद्दल म्हणा किंवा तिच्या ओळखीबद्दल मुख्यत्वे दोन मतप्रवाह दिसतात, बरोबर? पहिला काय सांगतो?
हो, बरोबर. पहिला जो मतप्रवाह आहे तो देवीला शिव आणि शक्तीच्या एकत्रित रूपाशी जोडतो.
हं.
म्हणजे कसं की भैरी म्हणजे शिवाचा तो उग्र अवतार आहे ना, कालभैरव.
हो, कालभैरव.
आणि भवानी म्हणजे इथे या विचारानुसार भैरवाची शक्ती, म्हणजे त्याची पत्नी जोगेश्वरी.
अच्छा.
तर या दोघांचे जे एकत्रित रूप आहे, अर्धनारी नटेश्वर म्हणतात तसं शिव आणि शक्ती एकाच रूपात, त्याला भैरी भवानी म्हटलं जातं, असा हा पहिला मतप्रवाह सांगतो.
हं. बरोबर. अर्धनारी नटेश्वर रूप, इंटरेस्टिंग. पण मग हे भैरव आणि जोगेश्वरी कोकणात कसे आले? याचं काय कनेक्शन आहे?
हम्म, त्याची पण एक कथा आहे.
हं.
असं मानतात की हे दोघे मूळचे माहूरगडच्या रेणुका मातेचे रक्षण करते होते.
अच्छा, रेणुका मातेचे.
हो, आणि मग जेव्हा रेणुका माता लोणावळ्याजवळ कार्ला गडावर एकवीरा म्हणून प्रसिद्ध झाली, तेव्हा भैरव म्हणजे तिचा कोतवाल म्हणून आणि जोगेश्वरी तिच्या मंदिराची संरक्षण करती म्हणून तिच्यासोबत आले.
आले कारल्याला.
हो, पण मग कोकणचा भाग कसा आहे, दुर्गम, म्हणजे तेव्हा प्रवास वगैरे सोपा नव्हता.
बरोबर, अंतर आणि प्रवासामुळे कठीण झालं असणार तेव्हा भक्तांना कारल्याला जाणं.
अगदी. मग तिथल्या भक्तांना कार्ल्याला जाऊन एकवीरा, भैरव आणि जोगेश्वरी या तिघांचं दर्शन घेणं जरा अवघड व्हायचं.
हं.
म्हणून असं मानलं जातं की एकवीरा मातेनेच आज्ञा केली की कोकणातल्या भक्तांच्या सोयीसाठी भैरव आणि जोगेश्वरीने एकत्रित रूप घ्यावं. तेच रूप म्हणजे भैरी भवानी.
अच्छा, म्हणजे एकाच मूर्तीच्या पूजेतून भैरव आणि जोगेश्वरी दोघांची कृपा मिळावी म्हणून.
बरोबर. हा झाला एक विचार.
ही कथा खरंच रंजक आहे, पण इथे एक प्रश्न येतो मनात. भवानी हे नाव आपण तर सामान्यपणे भव म्हणजे शिवाची पत्नी पार्वतीसाठी वापरतो ना?
हो, बरोबर आहे.
मग इथे जोगेश्वरीला भवानी का म्हटलंय? म्हणजे या पहिल्या मतप्रवाहात याचं काय स्पष्टीकरण मिळतं?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि हाच थोडा गोंधळ निर्माण करतो कधीकधी. तर या पहिल्या विचारानुसार भवानी हे नाव इथे पार्वती या अर्थाने घेतलेलं नाहीये, तर शक्ती किंवा देवी या अधिक व्यापक अर्थाने जोगेश्वरीसाठी वापरलं आहे, कारण ती भैरवाची शक्ती किंवा सहचारिणी मानली जाते.
अच्छा. हं, म्हणजे नावामागे विशिष्ट देवतेपेक्षा ते शक्तितत्व जास्त महत्वाचं मानलंय इथे.
अगदी व्यापक अर्थाने घेतलंय.
समजलं. म्हणजे नावाचा अर्थ इथे व्यापक आहे.
पण यामुळेच कदाचित दुसरा विचारही पुढे आला असेल नाही का, जो नावावर जास्त फोकस करतो?
बरोबर, अगदी बरोबर. दुसरा मतप्रवाह जो आहे तो थेट देवीच्या नावावर लक्ष केंद्रित करतो आणि त्याचा आधार कुठे मिळतो तर रुद्रयामल तंत्र म्हणून एक महत्वाचं तंत्र साधनेतला ग्रंथ आहे.
हो.
आणि देवी उपासनेतलं एक प्रभावी स्तोत्र आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्र.
हां, सिद्धकुंजिका स्तोत्र ऐकलंय.
हो, तर त्या सिद्ध कुंजिका स्तोत्रात भद्री भवानी ते नमो नमः असा स्पष्ट उल्लेख आहे.
भद्री भवानी, भद्री याचा काय अर्थ होतो?
हां, भद्र म्हणजे काय तर अत्यंत शुभ, मंगलमय, कल्याणकारी.
अच्छा, शुभ.
हो, तर भद्री भवानी म्हणजे अत्यंत मंगलकारक, भक्तांचं केवळ कल्याणच करणारी भवानी. म्हणजे कोण तर आदिशक्ती पार्वती.
अरे वाह.
तर असं मानलं जातं की काळाच्या ओघात आणि विशेषतः कोकणी बोलीभाषेचा जो प्रभाव आहे त्यामुळे भद्री या शब्दाचा उच्चार बदलला, त्याचा अपभ्रंश झाला.
आणि भद्रीचं भैरी झालं.
हो, भद्रीचं भैरी झालं असावं असा हा दुसरा मतप्रवाह सांगतो.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे नावाचा अपभ्रंश हे मूळ असू शकतं. जसं आपण ऐकतो की त्वरिता देवीचं नाव तुळजा झालं.
अगदी तसंच उदाहरण आहे ते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आपली तुळजाभवानी, तिचं मूळ नाव त्वरिता होतं.
हो.
कारण ती भक्तांच्या हाकेला त्वरित म्हणजे लगेच धावून आली, त्याचा अपभ्रंश होऊन तुळजा झालं. तसंच भद्रीचं भैरी झालं असण्याची शक्यता हा दुसरा मतप्रवाह मांडतो.
म्हणजे या दुसऱ्या विचारानुसार भैरी भवानी म्हणजे मूळची आदिशक्ती पार्वतीच, जी भद्र म्हणजे कल्याणकारी रूपात कोकणात प्रकट झाली.
बरोबर. मग आता जे हे दोन्ही मतप्रवाह आपण पाहिले तर तुळजाभवानी आणि भैरी भवानी यांच्यात काय साम्य किंवा काय भेद दिसतो? दोन्ही भवानी आहेत, पण फरक कसा करायचा मग? हम्म, चांगला प्रश्न आहे. यात साम्य नक्कीच आहे, कारण दोन्ही रूपं मूळ आदिशक्तीचीच मानली जातात. म्हणजे भवानी म्हणून त्या एकच आहेत.
हो.
पण भेद कुठे आहे तर त्यांच्या प्रकटीकरणाचा उद्देश आणि त्यांच्या व्याप्तीमध्ये. म्हणजे बघा, तुळजाभवानी एका विशिष्ट कारणासाठी प्रकट झाली होती.
कशासाठी?
सती अनुभूती नावाची एक भक्त होती, तिच्या रक्षणासाठी. आणि कर्दम ऋषींचं जे कुळ होतं, जे पुढे कदम झाले, त्यांच्या उद्धारासाठी. ती कुकुर नावाच्या दैत्याचा वध करायला त्वरित धावली म्हणून त्वरिता, जी नंतर तुळजा झाली. तिचं कार्य असं विशिष्ट होतं आणि ती मुख्यत्वे क्षत्रिय कुळांशी जोडली गेली.
अच्छा.
या उलट भैरी भवानी जर आपण तिला भद्री भवानी या अर्थाने घेतलं तर ती कुठल्या एका विशिष्ट घटनेसाठी किंवा व्यक्तीसाठी नाही आलेली, तर संपूर्ण कोकण प्रदेशातल्या अठरा पगड जातींच्या म्हणजे सगळ्या सामान्य लोकांच्या कल्याणासाठी आणि रक्षणासाठी ती प्रकट झाली असं मानलं जातं.
म्हणजे तिचं कार्यक्षेत्र अधिक व्यापक आहे, समुदाय केंद्रित आहे.
अगदी, तिची व्याप्ती मोठी आहे.
म्हणजे मूळ कथा कोणतीही आपण ग्राह्य धरली तरी एक गोष्ट स्पष्ट आहे की भैरी भवानी ही कोकणवासियांची अत्यंत जागृत आणि महत्वाची कुलस्वामिनी आहे, जी सगळ्यांचं रक्षण करते.
नक्कीच, त्यात काहीच शंका नाही. कोकणात तिची उपासना खूप श्रद्धेने केली जाते. ती अष्टभुजाधारी आहे, अमंगळाचा नाश करणारी अत्यंत जागृत देवता म्हणून तिला मानतात. ती भक्तांचं कल्याण करते आणि कोकणची रक्षण करती आहे हे निर्विवाद आहे.